नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार क्षेत्राची जन्मभूमी असणारे सांगली शहर गँगवारमुळं पुन्हा हादरलंय. त्यामुळे सांगलीत गुन्हेगारी मोठी झाल्याचं दिसून येत आहे. काल रात्री मिरज शहरातील कमानवेस भागामध्ये एका सराईत गुंडावर दुसऱ्या टोळीने प्राणघातक हल्ला केला असून या हल्ल्यात त्याचा जागीच मृत्यू झाला आहे, तर त्याचा भाऊ गंभीर जखमी झाल्याचं समजतंय. सांगली, मिरज, कुपवाड अशा तीन शहरांची मिळून MIDC असल्याने इथे झपाट्याने मजुरांची लोकसंख्या वाढली. त्यामुळं साहजिकच गुन्हेगारी देखील वाढली आहे. मागील काही दिवसांचा गुन्हेगारी आलेख पाहिला तर इथे गुन्हेगारीसोबत गुन्हेगारांच्या वाढत्या टोळ्या देखील नागरिकांच्या डोकेदुखी बनली आहे. मात्र अशा टोळ्यांना काही राजकीय राजाश्रय मिळतो तर पोलिसांचा आशीर्वाद देखील मिळत असल्याचं दिसून येतं. त्यामुळंच गुंडांचं धाडस वाढल्याचं दिसून येतं. काल रात्री मिरजच्या कमानवेसमध्ये एका टोळीने मिरजचा सराईत असणारा गुंड कुणाल वाली व त्याचा भाऊ वंशवाली या दोघांवर कोयत्याने प्राणघातक हल्ला केला असून यामध्ये सराईत गुंड कुणाल वाली याचा जागीच मृत्यू झालाय, तर त्याचा भाऊ वंशवाली हा गंभीर जखमी झाल्याचं समजतंय. या घटनेने संपूर्ण मिरज आणि सांगली शहर हादरलंय. मागील काही दिवसांपूर्वी कुणाल वाली आणि त्याच्या टोळीने आरोपींवर कोयत्याने प्राणघातक हल्ला केला होता. यामध्ये आरोपीचा जीव वाचला, पण त्याच्यामध्ये बदल्याच्या आगीने जन्म घेतला. आरोपी मागील काही दिवसामध्ये कुणाल वालीवर लक्ष ठेवून होते. काल रात्री कुणाल वाली आणि त्याचा भाऊ वंशवाली हे दोघेजण दुचाकीवरून घरी जात असताना आरोपीच्या टोळीने त्यांच्यावर कमान वेस येथे अचानक हल्ला केला, ज्यामध्ये कुणालचा जागीच मृत्यू झाला, तर त्याचा भाऊ वंशवाली हा गंभीर जखमी झाल्याचं सांगण्यात येतंय. त्याच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर मिरज शहर पोलीस सतर्क झाले असून त्यांनी तात्काळ आरोपींची धरपकड करत काही संशयित आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत, परंतु त्यांची नावे अजून समजली नाहीत.